नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
त्यानंतर मान्यवरांचे स्वागत करण्यासाठी.
काय नाव? जगताप साहेब ते आमदारांचे प्रतिनिधी, शेवट बोल, प्रोटोकॉल पाळा. महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या माध्यमातून या पुरंदर तालुक्यामध्ये जांभूळ आंबा परिसंवाद ठेवला आहे. विजयबापूंच्या शुभ हस्ते ठेवला होता, पण ते काही कामानिमित्त आले नाही. त्यांचे प्रतिनिधी म्हणून दिलीप बाबा इथं आहेत. कृषी संचालक आमचे मित्र स्नेही, आम्ही रोज त्यांना सकाळी सुप्रभात करतो असे सुनील बोरकर, गुणवंत नियंत्रण कक्ष, आमच्या गावचे आदरणीय दिलीपराव झेंडे, अतिशय हुशार असे आमचे विद्यार्थी, आमच्या कातोबा शाळेतनं माझ्या वडिलांचे अतिशय लाडके असे विद्यार्थी आणि आम्हा सर्वांना आमच्या दिवे गावातल्या लोकांना आदर असणारे आमचे दिलीप बाबा झेंडे. आता ज्यांच्याशी मी माझ्या शेजारी बसलो होतो, कापसे सरांशी बोललो, व्यासपीठावर सर्व मान्यवर, समोर बसलेले माझे सर्व पत्रकार मित्र, काही उद्योगपती आहेत आणि उर्वरित सर्व शेतकरी आणि कृषी विभागातले सर्व कामगार आणि अधिकारी. हे परिसंवाद खूप जागृत होतं म्हटलं आपण जायला पाहिजे, कारण का मी पण शेतकरीच आहे. सुनीलरावांनी सांगितलं तुमच्याकडे सगळ्यात जास्त शेती असेल, स्वातंत्र्यपूर्व काळात होती सुनीलराव. महाराष्ट्र शासनाने कायदा केला महसुली, आणि एका कुटुंबाने किती शेती ठेवावी हे ठरल्यानंतर त्या कायद्याच्या दृष्टिकोनातून जेवढी शासनाने सांगितली तेवढी शेती माझ्याकडे आहे, त्याच्यापेक्षा एक गुंठही माझ्याकडे जास्त शेती नाही. आणि गेल्या चाळीस वर्षात एकही एकर जमीन मी विकत घेतलेली नाही. हे शपथवार तुम्ही दिलेल्या गीतेवर सांगतो. जांभूळ पंधरा वर्षापूर्वी जवळजवळ शंभर हेक्टर जांभूळ या तालुक्यात लावलं गेलं होतं. त्यातलं मी एक शेतकरी, मी दोन हेक्टर लावलं होतं. माझ्या अंदाजाने ऐंशी टक्के शेतकऱ्यांनी जांभूळ काढून टाकलेले मी स्वतः बघितले. त्या ऐंशी टक्के शेतकऱ्यांनी मलाही सांगितलं, बाबासाहेब आता काढा. त्यात राजाभाऊ काळे इथं आहेत आहेत का नाही मला माहीत नाही, काही गारड्याची त्यांनी काढले.
पण मी नाही काढले, तर माझा आहेतच. वर्षानुवर्ष मी खर्च करतो, माझी ताकद आहे म्हणून करतो, पण आतापर्यंत त्याच्यातनं काही आलं नाही. शंभर वेळा कृषी खात्याला मी फोन केले, अधिकाऱ्यांना फोन केले, एकही माणूस आला नाही. आमचे शेती उद्योगचे काका इथे बसलेले आहेत, ते येतात, ते औषधे देतात, आपण मारतो, उपयोग शून्य. आता मला माहित नाही इथं जांभूळ पिकवणारा किती शेतकरी, व्यवसाय सोडून प्रामाणिकपणे फक्त शेती व्यवसाय करणारे किती त्यांनी हातवर करा. व्यवसाय सोडून, व्यवसाय सोडून नाही, सगळे नाही आहेत. व्यवसाय ज्यांचे इतर व्यवसाय ते सोडून अतिशय थोडे, हाताच्या बोटावर मोजण्याएवढे आहेत. प्रत्येकाचे व्यवसाय. आमच्या इतर गारव्याचे मालक आहेत, त्यांचा मोठा व्यवसाय, शेती हा त्यांचा दुय्यम व्यवसाय, असे अनेक जण आहेत. संजय चव्हाण आहेत, त्यांचा कॉन्ट्रॅक्टिंगचा धंदा आहे, शेती हा दुय्यम व्यवसाय. राजावर नोकरी आहे, शेती दुय्यम व्यवसाय. सागर आहे, वकील आहे, शेती दुय्यम व्यवसाय. मला अभिमान वाटेल जर पुरंदर तालुका शेतीमध्ये पुढे गेला. पण आता रिंग रोड या जमिनी जात आहेत, आपल्याला विमानतळ करायचं आहे, आबा आमदारांच्या स्वप्नातलं. जमीन किती राहणार या मोठा प्रश्न आहे. आणि दरवेळेला संशोधन करणं, ते करणं, आता आमची पंचावन्न गेली, अजून पाच वर्षानंतर मी शेती करू शकत नाही, कारण सरकारने सांगितले साठी नंतर शेती करू शकत नाही. आणि ससून सर्टिफिकेट देतं, जरी तुम्ही धडधाकट असला आणि शेती करायला असक्षम असला तरी ससून सर्टिफिकेट देतं की तुम्ही शेती करायला असक्षम आहे, तो जमीन विकायला मोकळा होतो महसूल कायद्याच्या नियमाप्रमाणे. एक छोटंसं उदाहरण देतो, मी आलोय मुद्दाम, हे सगळे माझे स्नेही आहेत, त्यांचे सगळ्यांचे माझे चांगले संबंध आहेत, मी त्यांना दोष देत नाही, त्या खुर्चीला दोष देतो. हे माझे सर्व स्नेही आहेत, मी रोज यांच्याशी बोलतो, माझे चांगले संबंध आहेत, घरगुती संबंध आहेत, पण मी त्या खुर्चीबद्दल बोलणार आहे, त्या ज्या ज्या खुर्च्यांवरती बसलेले आहेत. आणि मी शपथवार गीतेवर बोलतो, सुनीलराव तुम्ही दिलेल्या कडवळ लावतो. आपण कडवळ कसं लावतो? ज्वारी आणतो, पेरतो. मला कृषी खात्यातले लोक गेले का कोणी जातो गेले ते तर भेटतच नाही, अमावस्या पौर्णिमाला भेटतात. सगळ्यांना अनुभव आहे, पत्रकारांना पण. नसेल तर मला सांगा, दोन मिनिटात बाबासाहेब थांबा, मी थांबून जाईल. कडवळ ते म्हटले आधुनिक तंत्राचे लावा, लावला मी. महिना गेला, दोन महिने गेले, ते काय मोठं होईनाच, गुडघ्याच्या वर जाईना. आपलं घरचं पेरली होती ज्वारी, ती डोक्याच्या वर गेली. काका चुकीचं असेल तर तुम्ही सांगा, तुम्ही याला साक्षीदार आहात. मला सगळं माहिती आहे. मी तक्रार केली बारामती उपविभागीय अधिकारी, कायद्याप्रमाणे त्यांनी येऊन माझ्याकडं पंचनामा करायचा असतो आणि अहवाल द्यायचा असतो. माझ्या घरच्या अवस्थेत मी तुम्हाला सांगतो, एक दिवस झालं, दोनदा तीनदा कामाचे बिझी आहे, असेच त्यांच्या त्यांना अशाच काहीतरी संमेलनाला जायचं होतं. शेवट मी म्हटलं मी येऊ का बारामतीला न्यायला, ते वाळून जाईल. मग आले. आवी म्हणून माझ्याकडे बघतो, मी नव्हतो त्यावेळेस ते आले असं कळलं. त्यांनी अहवाल दिला. अहवाल आला, सगळं काही ठीक आहे, काही चुकीचं काही नाही, तुमच्याकडनं काहीतरी औषध नाही तर हलगर्जीपणा झाला. माझ्या अख्ख्या घराला सीसीटीव्ही, रस्त्याने येणं जाणं, आणि माझ्या नशिबाने ते शेत पण त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसत होतं. एकही अधिकारी नाही याचा कागदावर फक्त पंचनामा झाला होता. सुनीलरावांना फोन केला, दिलीपरावांना फोन केला, सगळे आले. पुण्याचे ते कोण होते जिल्हा कृषी अधिकारी शेठ, काय नाव त्यांचं? एक वर्षापूर्वी कोण होतं तुम्हाला माहित नाही, अवघड. त्यांच्याकडे गेलो. शेवट या सर्व अधिकाऱ्यांनी काकाला मधी घातलं. काकांनी आम्हाला नम्रतेची विनंती केली, सासवडमधील प्रतिष्ठित नागरिक त्यांच्या प्रेमाखातर ते वाढवलं नाही. काका साक्षीदार आहात तुम्ही, खरं का नाही खोटं सांगा मला, बोला ना, हो का नाही? माझी अवस्था ही असेल तर सर्वसामान्य शेतकऱ्यांची अवस्था काय असेल? तुम्ही सांगता लोकप्रतिनिधी, लोकप्रतिनिधी हा त्या तालुक्याचा प्रतिनिधी, जरी माझं आणि त्यांचं जमत नसेल तरी जो लोकप्रतिनिधी असो त्यांचा मान सन्मान करणं हे शासनाचं कर्तव्य आहे आणि ते तुम्ही केलं पाहिजे. पहिल्या पत्रिकेत नाव नव्हतं, दुसऱ्या पत्रिकेत नाव आलं, सर्व सावळा गोंधळ आहे. शासनाला जी कीड लागली आहे ना कृषी खात्याला, ती कीड पहिली नष्ट केली पाहिजे, मग शेतकऱ्याच्या बांधावरची कीड नष्ट केली पाहिजे. पहिली शासनाच्या कृषी खात्याला लागलेली कीड नष्ट केली पाहिजे सुनीलराव, मग लोकांच्या किती जमिनी ते काढलं पाहिजे तुम्ही. नैतिक अधिकार कुणाकडे किती जमीन आहे हे त्याच्या जन्माने त्याच्या नशिबाने येत असतो. ही भूमी ही आपली लढवय्यांची भूमी आणि पुरंदर तालुक्यातील आचार्य अत्र्यांची भूमी आहे. त्यांच्या प्रेरित होऊन मी बोलतो, मला जे काय मिळालंय ते आचार्य अत्र्यांकडून मिळालं. आज अक्षरशः म्हणजे येताना मला असं वाटतं आचार्य अत्रे येत आहेत आणि माझ्या अंगात संचारतायत आणि सांगतायत सत्य बाहेर सांग, आणि सत्य बाहेर सांगितलं पाहिजे. आणि नैतिक मूलभूत आपला अधिकार आहे. आणि का या देशामध्ये एवढं दारिद्र्य काय, आपली शेती का विकसित होत नाहीये, पाण्यापासून आपण का वंचित आहोत, वर्षानुवर्ष हेच हेच प्रश्न काय येत आहेत? ज्या काही राजकीय आणि व्यासपीठ आहेत आणि ही काही शासनाची खाती आहे ही पुनर्गठित करण्याची गरज आहे आणि त्याच्याकरता बोलतो.
कुठलीही गोष्ट शासनाची अनुदानात मिळते त्याची दर्जा अत्यंत निकृष्ट असते. औषध म्हणजे रंगीत पाणी, खत म्हणजे पन्नास टक्के माती, निकृष्ट दर्जाचे बियाणे. वर्षानुवर्षे हे सगळं चाललेलं आहे. मी तर लोकांना सांगतो शेती करू नका, दुसरा व्यवसाय करा, नाही तर आत्महत्येशिवाय पर्याय नाही. आज पुणे शहरासारख्या आणि पुणे जिल्हा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या नोकऱ्या आहेत, हॉटेल काढू शकतात, प्लंबिंगचा व्यवसाय करू शकतात, शिक्षण करू शकतात, म्हणून आत्महत्या कमी होतात. पण विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी दुसरा पर्याय नाही. शेकडो किलोमीटर गेल्यावर रोजगाराची हमी नाहीये आणि शेवट कंटाळून लोक आत्महत्या करत असतात. वर्षानुवर्षे गोष्ट आहे. तुम्ही भूमिपुत्र, तुम्ही आहे. मी कापसे सरांना आता विचारलं, कापसे साहेब मला तुमची शेती बघायला यायचं आहे, कुठे आहे? ते म्हणजे मी जालन्याच्या, पण मी शेती करत नाही, मी प्रॅक्टिकली शेती करतो. आज मी त्या अंजेराच्या मध्ये वर्षानुवर्ष माझ्या घराच्या समोर अजूनही पाच एकर जांभूळ आहे. मला आज ना उद्या आशा की काहीतरी होईल, काहीतरी कोणीतरी संशोधन करेल, काहीतरी करेल, पण काहीच होऊ शकत नाही. परिसंवाद दूर होणार नाही. ज्यावेळेस कृषी खातं शेतकऱ्याच्या बांधावर प्रत्यक्षरित्या जाईल त्यावेळेस खऱ्या अर्थानं क्रांती या देशामध्ये घडू शकते, त्याशिवाय घडू शकत नाही. आणि ते सांगण्याकरता आलेलं आहे मी इथं. जे काय आठ दिवस मी तुमच्या खात्याचा कारभार बघतोय, मला अत्यंत वाईट वाटलं. सत्य काय ते आम्हालाही माहित नाही, सत्य तुम्हाला आणि तुमच्या खात्याला माहित असेल. नैतिकतेच्या दृष्टिकोनातून सुनीलराव तुम्ही त्या पदावर बाजूला झालं पाहिजे आणि स्वच्छ कारभार आणि तुम्हाला सासवडमध्ये आमच्या खांद्यावर घेऊन असू, पण त्यामुळे तुम्ही त्या पदावर बाजूला झालं पाहिजे. ही नैतिकता आचार्य अत्रेंनी आम्हाला शिकवलेली आहे. त्यावेळेस खऱ्या अर्थाने खात्याला लागलेली मीठ बाजूला, तुम्ही नसताना, तुम्ही दोषी नसताना, पण तुमच्यावर आरोप झालेले आहेत. नैतिक दृष्टिकोनातून तुम्ही त्या खुर्चीवर बसणं योग्य नाहीये. ज्याला खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचे तालुक्याचं दोन्ही खाण्याची वेळ आली. अत्यंत अनेक वर्षानुवर्ष राज्यामध्ये अनेक आत्महत्या होऊन झालेल्या जबाबदार कोण आहे? मी आमदार असतो तर त्यांच्याशी आता बोलू शकतो. मी काय शासनाचा लोकप्रतिनिधी नाही, त्या विधानसभेमध्ये जाऊन मी बोलू शकत नाही. ही माझी जनता आहे, जनतेसमोर मी बोललेलो आहे. त्यांना आवाज उठवला नैतिक अधिकार आता यात्रा सभागृहात तुम्ही बसल्या त्या सभागृहात मी आता बोलून राहिलो. अत्यंत चिडीने बोलतो, अत्यंत वाईट अनुभव मला कृषी खात्यात आलेले आहेत, अनेक जणांना आलेले आहेत. बोलू शकत नाही. तुम्ही सांगता संघटित व्हा, ह्याच्या विरुद्ध आता संघटित शेतकऱ्यांनी होण्याची गरज आहे. आणि मी बोलून आलो, ही माझी लोकजागृती करू शकत नाही, त्याच्यावर मी काय करू शकत नाही. प्रचार प्रसार आणि लोकजागृती तुम्ही ज्या पद्धतीने करायला पाहिजे होता तुम्ही अजूनपर्यंत केलेला नाहीये. तर तुम्ही करायला होता. आंबोळ आणि जांभळ किती आहे? तिथं किती जण जांभूळ लागलेले आणि कुणाला किती मला दाखवा, मी आता जाऊन कोणी वापर हाताच्या बोटावर मोजण्याएवढे लोक जांभूळ उत्पादक शेतकरी आहेत. दोन जणांनी हातवर केलेले. खऱ्या अर्थाने जे पाहिजे ते सांगा. तुम्ही आता परत उदाहरण दिलं, इथं बसलेले अनेक जण काळ्यावाडीचे लोक आहेत, गावाचे ढाब्याचे मालक आहेत, राजा भाऊ आहेत, टिळेकर आहेत. पल्पचा व्यवसाय मी चालू केला पहिला, रेवलनाथ जाधवला घेऊन, कृषी खात्याने नाही चालू केला. आणि तिथनं बेरोजगार दिलीपराव इथं बसल्या, कृषी खात्यामध्ये काम केलं, अतिशय चांगला अधिकारी इथं माझ्यासमोर बसलेला आहे, त्यांना माहिती आहे, ते माझ्या शेजारचे. तिथनं आम्ही व्यवसाय वाढीला नेला, तिथनं हे केलं. अनेक वेळा पत्र दिले, त्या डुमेवाडीला शेतीचा बाजार होतो, तिथे एक शेत एक कृषी अधिकारी येत नाही, लाखो रुपये उलाढाल तिथं होऊन राहिले. बोलायचं नाही तो मग काय मुख घेऊन बसू? वर्षानुवर्ष गोष्टी चाललेल्या आहेत. आणि मी तुम्ही दिला नाही तर पुढच्या आठवड्यात मी कृषी आयुक्ताच्या बाहेर स्वतः उपोषणाला बसणारे सांगण्याकरता इथपर्यंत. वैयक्तिक माझं तुमचं काय नाही, मी वैयक्तिक माझे मित्र आहात आणि शेतकऱ्यांकरता शेतकऱ्यांना लढायचं, मी आज लढवय्या माणूस आहे, म्हणूनच मी मागे राहिलो. मला खोटं बोलता येत नाही, मी आयुष्यात कधी खोटं बोललो नाही. मला परवा उदय देशमुख म्हणून बारामती भेटले होते, त्यांनी तर मला एवढा मोठा गंभीर प्रसंग सांगितला, रिटायर झाले म्हणून मी त्यांचं नाव घेतलं. तिथे काय अधिकारी बसले, त्यांनी माझ्याकडे तक्रारी केल्या, पण मी त्यांच्याबद्दल बोललो नाही. आता गंगाराम दादा इथं आलेले, त्यांनी मी जांभूळ लावलेलं होतं, गंगाराम जांभूळ काढलं का ठेवलंय? काढून टाकलं, जांभूळ काढून टाकलं. हा, आणि सगळ्या एकत्र लावले होते जांभूळ, काय झालं नाही, असं नाही चालणार. आणि ह्या जर गोष्टी अशा चालत राहिल्या तर ह्या राज्यामध्ये कधी शेतकरी मोठा होऊ शकत नाही. आणि जर शेतकऱ्याला मोठं व्हायचं असेल तर तुम्ही आधी संघटित आहे, तुम्ही शेतकऱ्यांची पुत्र आहात, तुम्ही शेतकऱ्यांची शेतकरी आहात, शेतकरी कुटुंबात आलेला आहात, शेतकऱ्यांना आपल्याला सर्व गोष्टी करण्याची गरज आहे, तरच खऱ्या अर्थाने शेती पुढे जाऊ शकते. एक आणि दोन जण शेतकरी जांभूळ उत्पादक शेतकरी आहेत आणि बाकी त्यांचं नाही. आहे त्या ह्याच्यावर आपण परिसंवाद घडवले पाहिजे, आहे त्या ह्याच्यावर प्रबोध लोकांचं लोकजागृती केली, ते प्रबोधन केलं पाहिजे, हेच सांगण्याकरता आलो. चीड आहे आमच्यावर, अनेक वर्षानुवर्षे चाललेल्या गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये काहीतरी उच्चाटन झालं पाहिजे. शेतकऱ्याला एक नवी दिशा आशा दिसली पाहिजे आणि त्याच्याकरता आपण हे सर्व केलं पाहिजे. हे दारिद्र्य हे निघालं पाहिजे, शेतकरीला शेतकऱ्याच्या माध्यमातून रोजगार निर्माण झाला पाहिजे, या सर्व गोष्टी झाल्या पाहिजे. म्हणून आज इथं पोटतिडकीने आम्ही बोलतो, वैयक्तिक आमचं तुमचं काही नाही.
रोजही आपण एकमेक मला नमस्कार करतो, बोलतो, पण कधी कधी सुधारणार आमचा शेतकरी? कधी शेतकऱ्याचा सूर्य उगवणार? वर्षानुवर्ष हेच चाललेलं आहे. शेतकऱ्याला एक नवी दिशा दिसली पाहिजे की तुमच्या माध्यमातून शिक्षण अडाणी अशिक्षित आहे, तुम्ही कृषी पदवीधर आहात सगळेजण. खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला मार्गदर्शन आपण सर्वांनी केलं पाहिजे. त्यावेळेस खऱ्या अर्थाने नवीन क्रांती शेतीमध्ये घडवली आणि ती घडवावी याच्याकरता आज मी इथं तुमच्या समोर सर्वांसमोर बोलतोय. आधी बोललो असेल, कुणाला राग आला असेल, वैयक्तिक कुणालाही काही मी बोललो नाही. ही वस्तुस्थिती आहे तीच मी आज बोललो. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.